नमस्कार. चला, आज आपण महाराष्ट्रावरून एक काल्पनिक विमानोड्डाण करूया. खाली पाहिलं तर काय दिसेल? काळ्याशार जमिनीतून अशा सापासारख्या नागमोडी वळण घेत जाणाऱ्या नद्या, काही डोंगर रांगा, हिरवीगार किनारपट्टी. आज आपण याच नद्यांची गोष्ट म्हणजे त्यांचा अभ्यास करणार आहोत. MPSC परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या महाराष्ट्राच्या नदीप्रणाली या विषयाचा आपण सखोल आढावा घेणार आहोत. बरं, सुरुवात एका अगदी सोप्या पण मला वाटतं महत्त्वाच्या प्रश्नाने करूया.
हो, नक्कीच.
आपण म्हणजे शाळेपासून ऐकत आलोय, नाही का? गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा.
हो, उत्तरेतल्या मोठ्या नद्या.
बरोबर. त्या बर्फाळ डोंगरातून येतात, वर्षभर दुथडी भरून वाहतात. मग आपल्या महाराष्ट्रातल्या नद्या, त्यांचं काय? त्या वेगळ्या कशा आहेत?
हाच तर महाराष्ट्राच्या भूगोलाचा आत्मा आहे. गंमत अशी आहे की महाराष्ट्रातील एकही नदी हिमालयात उगम पावत नाही.
एकही नाही?
एकही नाही. आपला महाराष्ट्र हा दख्खनच्या पठाराचा भाग आहे, जो म्हणजे कोट्यावधी वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या लावारसापासून बनला. त्यामुळे आपल्या सर्व नद्या पठारी नद्या आहेत.
पठारी नद्या.
हो, त्या हिमालयातल्या नद्यांसारख्या बर्फाच्या पाण्यावर नाही, तर पूर्णपणे 100% पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहेत.
अच्छा, म्हणजे त्या पूर्णपणे मान्सूनवर अवलंबून आहेत. याचा अर्थ मग त्यांच्या वागण्यातही फरक पडत असणार?
अगदी बरोबर. मान्सून आला की याच नद्या रौद्र रूप धारण करतात, पण उन्हाळा लागला की अक्षरशः रोडावतात. कित्येक नद्यांचे पात्र तर अगदी कोरडे ठाक पडते. हिमालयातल्या नद्यांना कसं उन्हाळ्यातही बर्फ वितळल्यामुळे पाण्याचा पुरवठा होत राहतो, म्हणून त्या बारमाही वाहतात. आपल्या नद्या मात्र हंगामी आहेत. त्यांचं जीवनचक्र थेट पावसाच्या येण्याजाण्याशी जोडलेलं आहे.
हे तर एक मूलभूत चित्र झालं. पण या नद्या वाहतात कशा? म्हणजे त्यांचा मार्ग कोण ठरवतं? मी जलविभाजक हा शब्द खूप ऐकला आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत हा जलविभाजक म्हणजे नेमकं काय आहे?
कल्पना करा की महाराष्ट्राच्या पश्चिमेला अगदी उत्तर ते दक्षिण अशी एक प्रचंड भिंत उभी आहे.
भिंत?
हो, ही भिंत म्हणजे आपला सह्याद्री पर्वत, अर्थात पश्चिम घाट. हाच महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक आहे. तो फक्त एक डोंगररांग नाही बरं का, तो आहे नद्यांचा मार्गदर्शक. तोच ठरवतो की पावसाचं पाणी पूर्वेकडे जाणार की पश्चिमेकडे.
अरे वा, म्हणजे सह्याद्री एका मोठ्या वाहतूक पोलीससारखं काम करतोय. तुम्ही इकडे जा, तुम्ही तिकडे जा असं.
अगदी तसंच. आणि या विभागणीमुळे दोन पूर्णपणे भिन्न स्वभावाच्या नद्या तयार होतात.
कशा काय?
ज्या नद्या सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर उगम पावतात त्यांना अरबी समुद्रापर्यंत पोचायला फक्त 50 ते 150 किलोमीटरचा तीव्र उतार मिळतो.
खूपच कमी अंतर आहे.
हो, त्या जणू काही 100 मीटरची शर्यत धावणाऱ्या धावपटूसारख्या आहेत, वेगवान, थेट आणि कमी लांबीच्या. उल्हास, वैतरणा, सावित्री या कोकणातील नद्या याच गटातल्या.
आणि मग पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्या, त्या नक्कीच याच्या उलट असणार.
अगदी. त्या आहेत मॅरेथॉन धावपटूसारख्या.
त्या सह्याद्रीच्या पूर्व उतारावर उगम पावतात आणि संपूर्ण पठारावरून हजारो किलोमीटरचा संत, शांत आणि लांबचा प्रवास करत बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात.
गोदावरी, भीमा, कृष्णा.
बरोबर, त्याच नद्या. इतकंच नाही, सह्याद्रीमुळे पश्चिमेला म्हणजे कोकणात प्रचंड पाऊस पडतो. पण तोच सह्याद्री ओलांडून ढग पूर्वेकडे जातात तेव्हा त्यांच्यातलं बाष्प संपलेलं असतं.
आणि मग तिकडे कमी पाऊस पडतो.
हां, त्यामुळे पठारावर, विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पर्जन्य छायेचा प्रदेश तयार होतो.
म्हणजे एकाच वेळी कोकणात पूर तर पठारावर दुष्काळ.
अगदी. त्यामुळे सह्याद्री हा फक्त जलविभाजक नाही, तो हवामान विभाजकही आहे.
वा, म्हणजे एकाच डोंगरामुळे दोन पूर्णपणे वेगळी जगं निर्माण झाली आहेत. पण फक्त सह्याद्रीच नद्यांचा मार्ग ठरवतो की अजूनही काही घटक आहेत? म्हणजे एखादी नदी रुंद का असते किंवा एखादी अरुंद दरीतून का वाहते, हे कशावर ठरतं?
खूप छान प्रश्न आहे. सह्याद्री हा मुख्य नियंत्रक आहे, पण नदीच्या प्रत्येक वळणावर चार महत्वाचे घटक परिणाम करतात. पहिला आहे भूपृष्ठरचना, म्हणजे नदी सपाट मैदानी प्रदेशातून वाहते की खडकाळ पठारावरून.
साहजिक आहे, तीव्र उतारावर वेग जास्त आणि सपाट प्रदेशात कमी.
बरोबर.
आणि जमिनीच्या प्रकाराचाही फरक पडत असेल, नाही का? म्हणजे खडक कठीण आहे की मऊ?
तोच दुसरा घटक आहे, जमिनीचा प्रकार. महाराष्ट्राचा पठार कठीण अशा बेसाल्ट खडकापासून बनलेला आहे. हा खडक कापायला खूप कठीण असतो.
अच्छा.
त्यामुळे आपल्या नद्या रुंद पसरण्याऐवजी खडक कोरून खोल आणि अरुंद दऱ्या तयार करतात, ज्यांना आपण घळई म्हणतो.
हो हो, घळई.
या उलाट उत्तरेकडील मैदानी प्रदेशात गाळाची मृदू जमीन असल्यामुळे तिथल्या नद्या नागमोडी वळणं घेत रुंद पात्रात वाहतात.
ठीक आहे. भूपृष्ठरचना आणि जमिनीचा प्रकार समजला. तिसरा आणि चौथा घटक कोणता?
एखादी नदी थेट सरोवरातून उगम पावत असेल तर तिच्या प्रवाहात सुरुवातीपासून एक प्रकारचं सातत्य असतं. आणि चौथा, जो आपण आधीच बोललो, तो म्हणजे हवामान.
म्हणजे पाऊस.
हो, त्या प्रदेशात पाऊस किती आणि केव्हा पडतो यावर नदीतील पाण्याच्या प्रमाणावर थेट परिणाम होतो. हे चार घटक मिळून नदीचं व्यक्तिमत्व घडवतात.
आता मला त्या वर्गीकरणाबद्दल जाणून घ्यायचंय, जे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. आपण पूर्व आणि पश्चिम वाहिनी नद्यांबद्दल बोललो, पण आपलं संदर्भ साहित्य सांगतं की उत्तर आणि दक्षिण दिशेने वाहणाऱ्या नद्याही आहेत. यामुळे माझ्या डोक्यातलं चित्र थोडं गोंधळात पडतंय.
हा गोंधळ आपण दूर करूया. एका नकाशासारखा विचार करू. महाराष्ट्राच्या पश्चिमेला सह्याद्री.
पहिला पूर्ववाहिनी, हा सर्वात मोठा आणि महत्वाचा गट. यात येतात गोदावरी, भीमा, कृष्णा आणि त्यांच्या उपनद्या.
ज्या पठारावरून पूर्वेकडे वाहतात.
अगदी. दुसरा पश्चिम वाहिनी. यात दोन उपप्रकार आहेत. पहिला कोकणातील वेगवान नद्या उल्हास, वैतरणा, वशिष्ठी आणि दुसरा खचदरीतून वाहणाऱ्या नद्या.
एक मिनिट, खचदरी म्हणजे काय? हा प्रकार कोकणातील नद्यांपेक्षा कसा वेगळा आहे?
खचदरी म्हणजे भूगर्भातील हालचालींमुळे जमिनीचा एखादा भाग खाली खचतो आणि त्यामुळे खोल दरी तयार होते.
अच्छा.
महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वत आहे. या पर्वतरांगांमधील अशा खचदरीतून तापी, पूर्णा आणि नर्मदा ह्या नद्या पश्चिमेकडे वाहतात.
म्हणजे त्यांचा प्रवाह कोकणातील नद्यांसारखा तीव्र उताराचा नाहीये.
नाही, पण त्यांची दिशा पश्चिम आहे. त्यामुळे त्या पश्चिम वाहिनीच आहेत, पण वेगळ्या भौगोलिक कारणांमुळे.
अच्छा, आता स्पष्ट झालं. म्हणजे पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये दोन टीम्स आहेत, एक कोकणची आणि एक उत्तर महाराष्ट्राची. आता उत्तर आणि दक्षिण वाहिनी नद्यांचं काय?
हा मुद्दा अनेकदा दुर्लक्षितला जातो. तापी नदीला दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहत येऊन मिळणाऱ्या काही उपनद्या आहेत.
कोणत्या?
जसं की वाघूर, गिरणा, पांझरा. त्यांचा प्रवाह उत्तरेकडे असल्यामुळे त्यांना उत्तरवाहिनी म्हणतात.
आणि दक्षिण वाहिनी त्या नावाप्रमाणे दक्षिणेकडे वाहत असणार.
अगदी. त्यासाठी आपल्याला विदर्भात जावं लागेल. विदर्भातील नदीप्रणालीचं हे एक खास वैशिष्ट्य आहे बरं का. वर्धा आणि वैनगंगा या दोन मोठ्या नद्या आणि त्यांच्या उपनद्या दक्षिणेच्या दिशेने वाहतात.
हो.
पुढे जाऊन या दोघींचा संगम होतो आणि त्यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात. ही प्राणहिता सुद्धा दक्षिणेकडेच वाहत जाऊन पुढे गोदावरीला मिळते.
वाह! म्हणजे महाराष्ट्रात चारही दिशांना नद्यांचे प्रवाह आहेत, जे राज्याच्या विविध भागांच्या भूरचनेचं दर्शन घडवतात. हे वर्गीकरण आता डोक्यात पक्कं बसलं. आता त्या भागाकडे येऊया जिथे आकडेवारी आहे आणि जे पाहून मला खरंच आश्चर्य वाटलं. जर महाराष्ट्रातील नदी खोऱ्यांची आपण टक्केवारीनुसार विभागणी केली तर कोणत्या नदीचं साम्राज्य सर्वात मोठं आहे?
आणि इथेच महाराष्ट्राच्या जलसंपत्तीचं खरं चित्र समोर येतं. ही आकडेवारी परीक्षेसाठी अत्यंत महत्वाची आहे. या यादीत निर्विवादपणे पहिल्या क्रमांकावर आहे गोदावरी नदी खोरे.
थांबा, मी एक अंदाज लावतो. साधारण 30-35% असेल.
नाही, तुमचा अंदाज खूपच कमी आहे. तब्बल 49.5%.
काय सांगताय? 49.5? म्हणजे अक्षरशः अर्धा महाराष्ट्र या एकाच नदीच्या खोऱ्यात येतो.
हो, अगदी.
मला वाटलं होतं की ती सर्वात मोठी नदी आहे, पण इतकी मोठी असेल याची कल्पना नव्हती. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाचा बहुतांश भाग पूर्णपणे गोदावरी आणि तिच्या उपनद्यांवर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. म्हणूनच गोदावरीला दक्षिण गंगा म्हणतात. तिचं महत्त्व केवळ धार्मिक नाही, तर भौगोलिक आणि आर्थिकदृष्ट्याही प्रचंड आहे.
अर्ध्या महाराष्ट्राची शेती, पिण्याचं पाणी आणि उद्योगधंदे याच नदीखोऱ्यावर अवलंबून आहेत.
याचा अर्थ असा की गोदावरीच्या खोऱ्यात जर पाऊस कमी झाला तर त्याचा फटका निम्म्या महाराष्ट्राला बसतो.
हो, थेट परिणाम होतो.
हे थक्क करणारं आहे. मग दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे?
दुसऱ्या क्रमांकावर आहे भीमा आणि कृष्णा नदीखोरे. या दोन्ही नद्यांनी मिळून राज्याचा 22.6% भाग व्यापला आहे.
22.6%?
हो, प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राचा जो सधन बागायती पट्टा आहे तो याच खोऱ्यात येतो.
ऊसाची शेती आणि साखर कारखानदारी.
अगदी याच नद्यांच्या पाण्यावर उभी आहे.
म्हणजे गोदावरी आणि कृष्णा भीमा या दोन खोऱ्यांनी मिळूनच महाराष्ट्राचा जवळजवळ 72% भाग व्यापला.
हो, 72%पेक्षा जास्त.
पहिल्या दोन क्रमांकातच एवढी मोठी आघाडी आहे. तिसऱ्या क्रमांकावर कोण आहे?
तिसऱ्या क्रमांकावर आहे उत्तर महाराष्ट्रातील तापी व पूर्णा नदी खोरे, जे राज्याचा 16.7% भाग व्यापते. जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला हा संपूर्ण खानदेश आणि पश्चिम विदर्भाचा भाग याच खोऱ्यात येतो.
कापूस आणि केळीसाठी प्रसिद्ध असलेला प्रदेश.
बरोबर.
आणि कोकणातील त्या लहान पण वेगवान नद्या.
त्या सगळ्या मिळून चौथ्या क्रमांकावर येतात. कोकणातील सर्व पश्चिम वाहिनी नद्यांचा एकत्रित वाटा 10.7% आहे.
10.7?
हो, जरी प्रत्येक नदी लहान असली तरी त्या संख्येने खूप आहेत आणि तिथे पाऊस प्रचंड पडतो, त्यामुळे त्यांचं एकत्रित खोरं दुर्लक्ष करण्यासारखं नाही.
आता राहिलं फक्त एक. सर्वात लहान खोरं कोणतं?
महाराष्ट्रातील सर्वात लहान नदी खोरे आहे नर्मदा नदी खोरे. ते राज्याचा फक्त 0.5% भाग व्यापते.
फक्त अर्धा टक्का?
हो, नकाशात पाहिलं तर ती फक्त नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेला स्पर्श करून पुढे गुजरातमध्ये निघून जाते.
म्हणजे जणू काही महाराष्ट्राला फक्त हाय हॅलो करण्यासाठीच येते.
अगदी तसंच.
क्रम आणि ही टक्केवारी खरंच महाराष्ट्राच्या भूगोलाचं एक वेगळंच चित्र उभं करते. गोदावरी 49.5%, Bhima Krishna 22.6%, Tapi Purna 16.7%, Konkan 10.7% आणि नर्मदा 0.5%. हा क्रम लक्षात ठेवलाच पाहिजे. तर आजच्या या चर्चेतून आपण महाराष्ट्राच्या नद्यांची एक प्रकारे कुंडलीच मांडली. आपण पाहिलं की आपल्या नद्या या पठारी आणि पूर्णपणे पावसावर अवलंबून आहेत. सह्याद्री हा केवळ एक पर्वत नसून तो नद्यांचा आणि हवामानाचाही नियंत्रक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोदावरी नदी ही महाराष्ट्राची जीवनरेखा आहे, जिने राज्याचा अर्धा भाग व्यापला आहे. परीक्षेच्या तयारीसाठी हे मुद्दे खूपच उपयोगी ठरतील.
आणि या सगळ्या माहितीच्या पलीकडे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, जो या अभ्यासाला एक नवी दिशा देतो.
तो कोणता?
आपण सह्याद्रीला एक जलविभाजक म्हणून पाहिलं.
पण तो फक्त पाण्याचं विभाजन करत नाही, तो संस्कृती, शेती पद्धती आणि लोकांच्या जीवनशैलीचंही विभाजन करतो. संघर्ष.
खरंय. भूगोलाचा मानवी जीवनावर इतका खोल परिणाम कसा होतो याचं सह्याद्रीपेक्षा मोठं उदाहरण महाराष्ट्रात दुसरं नाही. हा विचार घेऊन आपण या विषयाकडे पाहिलं तर तो केवळ परीक्षेपुरता मर्यादित राहणार नाही.